हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज हा दोन दिवसांनी ब्लॉग येतोय, कारण की तुम्ही पण पकले असन, जाऊन द्या. माझी तब्येत होती खराब आणि म्हणून मी बघा दोन दिवस झालं ब्लॉगच नाही बनवले. आणि आता मस्त काम वगैरे झालेलं आहे आणि बसले टॅरेसवर, ते पण कामच करत बसले. माझं काम दिवसभर राहतं, मी दिवसभर हळूहळू हळूहळू करते. आपल्याला कुठं जायचं आहे कामाला, आहे ना. हे बघा कपडे पण आता झाले, सगळे टॉवेल्स धुतलेत बघा. एवढे सारे कपडे होते ना सगळ्यांचे, टॉवेल, स्कूलचे युनिफॉर्म वगैरे सगळं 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 धुवून झालेलं आहे. आणि मस्त टॅरेसवर असं बसले आणि ते पण कामच करत बसले. थोडं मोबाईल बघते, थोडं काम करते. तर चला मी तुम्हाला दाखवते मी आज काय काम करते. आणि मला नाही काय बघा, सुंदर किती पण असलं देव थोडी तरी काहीतरी खोट काढतो आहे ना. <laughs> ते काय मी ज्ञानाच्या गोष्टी सांगते. तर चला ते काय बघूया आणि मी काय काम करते. तर बघू शकता मी चालू आहे आपलं इकडे दळण करायचं काम. आणि हे माझ्या अंगावर उडतंय ना माझं, ह्याने लय अंग खाजतं माहिती आहे का मला, हे बिलकुल नाही आवडत, पण खायला लागतं ना, खायला लागतं ना, मग करायचं लागत नाही का, तर म्हणून करते बरं का. तर असं ह्याच्यामध्ये एवढी घाण आहे, घाण नाही आहे, गावची ज्वारी आहे बघू शकता. आणि एवढी पांढरी शुभ्र ज्वारी आहे बघू शकता. आणि त्याच्यामध्ये नाही का एकच काहीतरी आहे बघा असं, हे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा ह्याच्यामध्ये एवढं काळं निघतंय. ह्याला काहीतरी बोलतात, माझी सासू काहीतरी बोलली. हे दोन तरी दोन तीन तरी गेलं ना, एवढी ज्वारी भाकरी काळ्या होतात ना, म्हणून एवढं मन लावून करायला लागतं ना, हे लय डोकं उठी आहे. झालं आता एवढंच राहिले पोतं अर्धा ना अजून एक आहे बाबा, मी नाही घेणार. मी दुकानातून आणून लय झंझट आहे. बघू शकता एका ह्याच्यामध्ये एवढं काळं निघतंय. ह्याला काय तर बोलली माझी सासू, काजळी काजळी, काजळीचं एक जरी कणीस राहिलं ना ते असं होतं म्हणे. तर चला मी असं बघा, हे बघा आता ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये एवढं नाही आहे पण निघतं. तर चला मला असं काढायला लय मजा वाटायला लागली. ते आहे ना असं निघ काळं काळं निघलं ना, त्याला असं दाबून त्यातलं काळं काढायला मला खूप आवडतं आणि मी ते काढत असते. तर चला मी घेते दळण करून. एवढं सारं एवढं झाले, तर चला मी तेवढं करून घेते पहिलं. तर फायनली बघा एवढं दळण केलेलं आहे मी आणि एवढं बाकीचं राहून द्या, मला एवढंच बस होतं. तर चला एवढं बाकीचं झालं. आणि हे वालं बघा मी हे जमा करते, साफ करते. आणि काय बोलत होते मी, हे वेस्ट नाही घालायचं, वरती ठेवायचं. आमच्या इथं लय सारे कबूतर येतात, खाऊन जातात. तर चला मी आवरून घेते. आहोचा फोन आला होता, तयार होऊन बस, आपणाला जायचंय बाहेर. तर अन्न वेस्ट नाही करायचं, ह्याच्यासाठी दिवस रात्र मेहनत करायला लागते. तर चला मी हे सगळं येचून घेते. आणि आपलं काही टॅरेस बघा घाण नाही आहे, काय नाही, स्वच्छ आहे एकदम. तर हे सगळं येचून घेते आणि तयार होते. आहो म्हटले बाहेर जायचंय, कुठं जायचंय माहिती नाही. तर आहो तयार होऊन बस म्हटले, व्हायचं आहे ना. तर चला मी हे सगळं येचून घेते. आणि हे बघा सगळीकडे सांडले बघू शकता. तर चला काय पण व्लॉग बनवते मी आहे ना, पण हे मी हाऊस वाईफ आहे तर माझी हेच काम आहेत आहे ना. तर चला मी आवरते आणि फ्रेश. हे अंगावर गेलं ना अंग खाजतं काय माहिती, मला बिलकुल नाही आवडत बाबा. पण नाही का आम्हाला रात्रीची ज्वारी लागती, दिवसभर चपाती खाऊ शकतो पण रात्री तर पाहिजे ना. तर चला मी अशी तोंडावरच पाणी मारून घेते. साबण बिबण लावायला टाइम नाही आता. तर आहो कुठे गेले काय माहित माझे. तर चला, this is my natural beauty. खरंच मी अशीच आहे बघा, साधी सुधी. तर चला मी तयार होते, आहो येतील आणि ओरडतील. जाते खाली. Miss you my bed. तर मी दळण करून झोपणार होते माहिती आहे का, असं मस्त. पण जाऊन दे आता, नको झोपायला. तर चलो चलते हे नीचे. तर बघा मी झालेली आहे फायनली तयार, कितनी सुंदर. तर चला असं काय नाही आहे, खुद की तारीफ नाही करायची कधीच. तर चला मी जाते आणि आहो पण आले, फ्रेश व्हायला गेलेत, तर विचारूया कुठं चालले. सांगितले नाही तर मग मी उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. तर चला आलेत, आहो वरती आहेत. फायनली बघा मी बोलले होते कुठं जाणार सांगणार, पण आम्ही जाऊन पण आलो. आहो म्हटलं चल फास्ट लय, चल फास्ट आहे बघा. जाऊन पण आलो आणि आम्ही काय काय बाजार केलं चला तुम्हाला दाखवते आणि ब्लॉगला एंड करते. एवढा सारं शॉपिंग केली ना, फिरून फिरून डोकं दुखायला लागलं. म्हटलं मोबाईल नाही नेला हवाला, दुसरावाला नेलता, हवाला नाही नेलता. तर चला मी तुम्हाला दाखवते काय काय खरेदी केली, चला बघूया. तर बघू शकता एवढी सारी भाजी आणली आणि इकडं माझ्यासाठी कपडे पण आणलेत. आणि हे बघा इकडं खायला आणलंय. इकडं आहे काय डाळवडे आहेत वाटतं, इथं आहे पाणीपुरी. आम्ही डोसा वगैरे खाऊन आलोय बाहेर. आणि तिकडं मस्त असे पापड, मला असे पापड खूप आवडतात म्हणून असे पापड आणले.
स्वस्त आहेत किती, विकत घेतलेलं परवडतील मग.
हा ना, घरी बनवायला एवढं मेहनत, बिमार पडायला.
दोनशे रुपये आणले तर
हम्म. तर हे बघा एवढे पापड. तर मी विचार करत होते दिवा उन्हाळ्यात बनवावं, पण बिमार पडते, सांडगे बनवणारे फक्त.
पोरग पण
तर एवढे साठ रुपयाचे बघा किती सारे आहेत. तर हे आणले. आणि दाखव दाखव समोर. आणि हा बघा टॉप आणलाय माझ्यासाठी,
कुठे गेली?
हे बघू शकता.
फिनिक्सला
दाखव साहेब.
घालून.
<laughs> असं धरा ना. ते टॉप आणलाय, हे बघा मस्त आहे बघा. त्याला आता एवढी फिटिंग करायला लागन. आणि माझ्या छोट्या मुलीसाठी टी शर्ट आणले, ती घालून गेली पण फिरायला. तर चला हे बघा आलं बघा, बघा कसं मेकअप वगैरे करून आज रेडी आहे. नाही म्हणजे हेअरस्टाईल बघा मी केली. दुसरा टी शर्ट कुठे आहे? तर हे बघा असे टी शर्ट आणले. तर चला आजसाठी एवढं, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
घालून घालून
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.